काय गप्पा मारायच्या? बाप्पू कशी गाणी म्हणून, बाप्पू कशी गाणी, बाप्पू कशी गाणी म्हणून दाखवतात? हा, अभंग म्हणतात. कसं म्हणतात? कसं म्हणतात अभंग? असं होय, असं म्हणतात. एवढ्या सुरात म्हणतात, एवढ्या छान सुरात म्हणतात का अभंग? हा, एवढ्या छान सुरात म्हणतात. हो होय. आता ते चालायचं मग. तुम्हाला तर लय गप्पा मारायला लाग तुम्हाला तर लय गप्पा मारायला लागतात बाबा. किती गप्पा मारायचे तुम्हाला? हो, किती गप्पा मारायचे तुमच्यासोबत? हा, किती गप्पा मारायच्या? काय करायचे मग? किती दिवसभर गप्पा मारत बसायचं? हा, तोंड दुखून नाही येत मग गप्पा मारून मारून? नाही येत तोंड दुखून? हम्म? नाही येत होय. बर, काय बोलायचंय? बोला. हा बोला, काय बोलायचंय? काय बोलायचंय तुम्हाला? गाणं म्हणायचंय? गाणं म्हणायचंय होय. पप्पांना गाणं म्हणून दाखवा एक. पप्पांना गाणं म्हणून दाखवा. ऐक.